सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा 43वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोज रोज रोमॅन्टिक भाग टाकणं चांगलं वाटत नाही, त्यामुळे थोडंफार दुसरं बी कोइन्सिडन्स टाकावं लागतात. पण तुम्ही माझ्या कथेला दिलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक खूप खूप आभार. तर वळूयात आपल्या कथेकडे. आता दोघे पण झोपले होते लवकरच, पण आईसाहेब आबासाहेब रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे तालुक्यातील एका जोडीदाराच्या घरीच थांबले. मग सकाळी सकाळी दोघे पण उठले, पण नोकर नव्हतेच कोणी घरी. कुणीच मदतीला नव्हते म्हणून दोघांना पण गोठ्यातील कामे आणि शेतातील गुरांच्या चाऱ्याची कामे करावी लागली होती. तो म्हणाला, मी गोठा धुतो, तू त्यांना कडबा टाक. ती म्हणाली, हो चालतंय. तसं दोघे पण कामं करतच होते. तिचं झाले कडबा टाकून, पण त्याचे राहिले होते. ती म्हणाली, अहो मी जाते हं. तो म्हणाला, अगं थांब ना, मग जाऊयात सोबतच. ती म्हणाली, नको, घरात पण खूप कामे आहेत. तसं ती जाण्यासाठी निघाली, पण ती त्याच्याकडेच पाहत होती. तशी ती शेणावरून पाय घसरून पडली. तसा तो हसला आणि म्हणाला, काय म्हणालो होतो, आपण सोबत जाऊ एवढंच ना, एवढंच मला पाहायची हौस होती, तर का नाही थांबलीस, मला का बघून चालत होतीस? तशी ती म्हणाली, तुम्हाला मी का पाहू? पण खरंच ती त्यालाच पाहत होती. त्याचे ते भिजलेले शरीर जे शर्टच्या वरून पण एकदम पिळदार दिसत होते, तेच ती मागे फिरून पाहत होती. कारण रात्रीच्या अंधारात फक्त त्याचा मदहोश करणारा स्पर्श ती अनुभवत होती. पण त्याला कधी आतापर्यंत एवढे दिवस झाले लग्नाला तरी तिने असा दिवसा तिला भिजलेलं पाण्यात पाहिलेच नव्हते. मग मोह तर होणारच ना तिला. मग काय, तो म्हणाला, ए थांब, ते शेणाने भरलेले पाय सगळं धुतो मी, इकडे ये. ती म्हणाली, काही नको, सगळं तुमच्यामुळंच होतं सारखं. तो म्हणाला, ए राणी, किती लगेच चिडतेस ग, चल पटकन मी धुते, ये इकडे.
तशी ती तिची साडी धरून ठेवत म्हणाली, अहो आता पायावरच पाणी मारा, माझी साडी भिजेल. तसं तो म्हणाला. तो हो म्हणाला आणि प्रियाने जराशी साडी गुडघ्याच्या वरपर्यंत घेतली. तसं त्याचं लक्ष तिकडे गेलं. मग काय, पण तो पाण्याचा पाईप हातात आहे हे तो विसरूनच गेला. तसाच तो आता सगळा पाण्याचा फवारा सरळ तिच्या अंगावर मारत होता. तशी ती सगळी भिजून गेली आणि ती हातानेच पाणी अडवत म्हणाली, अहो बंद करा ना हे, मी भिजते. अहो काय चेष्टा करताय, सोडा, बंद करा. पायावर पाणी मारा म्हटले होते, सगळ्या अंगावर नाही. तशी ती पाणी अडवत अडवत त्याच्याजवळ जाऊन हातातला पाईप घेऊन खाली फेकून देत म्हणाली. फेकून दिला आणि म्हणाली, तसा तो म्हणाला, अगं थोडंसंच भिजली तर काय छान दिसते माहिती आहे का? असं म्हणून त्याने तिच्या पुन्हा नाजूक कमरेला घट्ट मिठी घातली. तशी ती पण त्याच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, अहो पाण्यात तर केव्हा पण भिजता येतं बरं का, पण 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 काय? तो म्हणाला. तसं ती त्याच्या कानात हळूच म्हणाली, अहो जी मज्जा तुमच्या घामात भिजण्यात येते ना किंवा असते ना, ती जरा वेगळीच असते बरं का. तसा तो हसला आणि म्हणाला, ए काही काय बोलतेस ग? ती म्हणाली, तुम्हाला नाही येत का आनंद घामात भिजण्यात? तसं तो तिला जरासे वर उचलून घेत म्हणाला, अगं ते तर खरंच आहे. ती म्हणाली, बरं पण आता सोडा ना, कोणी पाहिलं तर काय म्हणतील? तसं तो तिला स्वतःच्या पायावर उभे करून म्हणाला आणि एक एक पाऊल पुढे टाकत, अहो राणी सरकार, ह्या सगळ्या वाड्यात सध्या तरी तुमच्या आणि माझ्याशिवाय कोणच नाही, माहिती आहे ना, कळलं? त्यामुळं तसली नाटकं करायचीच नाहीत बरं का. चला घरात जाऊ. ती म्हणाली, काही नको, आधी सोडा मला.
मला खूप कामे आहेत. तुम्ही कशाला घरात नेता ना ते मला चांगलेच ठाऊक आहे बरं का. तो म्हणाला, अगं तुझ्यासाठी काहीतरी आणले मी, तू पाहिले नाही ना, चल ना मग दाखवतो ना तुला. ती म्हणाली, अहो मला माहीत आहे काही नाही म्हणून, हे सगळे नाटक कशाला मग. तो म्हणाला, बरं बाई तुझंच खरं, नाही नेत मी तुला. नेत नाही म्हणून तो म्हणाला, जा घरात, तुला काय करायचं ते कर, असं म्हणून त्याने तिला सोडून दिलं. आता ती रूममध्ये गेली आणि तो गोठ्यात. पण तेवढ्यात आईसाहेब आबासाहेब पण आले. खूप सारे साहित्य घेऊन आले होते ते नवरात्रीसाठी. त्यात तिचा पहिला गरबा उत्सव, दांडिया खेळायला हवे तसे नवीन घागरे पण आणले होते त्यांनी त्यात. तसा त्यांनी आवाज दिला पण तिला ऐकूच आला नव्हता. तेवढ्यात शिवम म्हणाला, थांबा आईसाहेब, मी पाठवतो तिला खाली. तसा तो वर गेला तर ती तिची भिजलेली साडी बदलून केस सुकवत होती. तसा तो म्हणाला, ए राणी, तुला आईसाहेब बोलवत आहेत. ती म्हणाली, हो दोघे आले, पण माझी सगळी काळजी तेच घेतात ना, मग मलाच बोलवणार, तुम्हाला कशाला बोलवतील, असं ती त्याला म्हणली. मलाच आवाज देणार. तसा तो म्हणाला, हो का, आम्हाला तर काळजी प्रेमच नाही हो तुमचे. ती म्हणाली, हो ना, बघा बरं माझं तेल सांडलं तरी तुम्ही आणलं का अजून? तो म्हणाला, अहो राणी सरकार, तुम्हाला मागाशी त्यासाठीच तर घरात आणत होतो, पण काय तुम्हाला तर काहीतरी वेगळेच वाटले. सोडा, आमच्या प्रेमाला तर काही किंमतच नाही वाटतं तुमच्या मनात. तसं ती खाली जाण्यासाठी निघाली.
तर तिला दाराच्या मागे एक बॉक्स दिसला. ती म्हणाली, अहो हे काय आहे? तो म्हणाला, जरा नाक फुगवून म्हणाला, मला नाही माहीत. तसं तिने ते उघडले तर त्यात जवळपास 2 डझन बॉटल होत्या, त्या पण तिच्या आवडत्या तेलाच्या. आणि तिनं लगेच त्याला पळत जाऊन मागूनच घट्ट मिठी मारत म्हणाले, अहो खरंच किती लक्षात ठेवतात ना माझं सगळं तुम्ही. आणि तिने त्याला पाठीवरच 2-3 किस पटापटा घेतले आणि म्हणाले, बरं मी जाते हं खाली, बाकीचे नंतर. तशी ती पळतच खाली गेली. आणि हा म्हणाला, पुरती वेडी हळद आहे बाबा, खरंच लगेच रुसवा सोडते. खाली तर या दोघांनी तिच्या न सांगता पण खूप सारे नटण्याचे सामान आणि कपडे, दांडिया तिच्यासाठी आणले होते. खूप काही काही आणले होते. त्याचा सगळा ढिगारा टेबलवर ठेवला होता. तशी ती खाली गेली तर ती म्हणाली, ती खूपच खुश होती ते पाहून आईसाहेब म्हणाल्या, काय हो तुमच्या लाडूबाई तर फुलपाखरासारख्या उड्या मारत येत आहेत. ते म्हणाले, काय हो पाटलीनबाई, तुमच्या पायाला बघा काय लागले आहे ते. तशा त्या म्हणाल्या, हो हो कळलं मला, नाही लावत तुमच्या सुनबाईला नजर. आणि हो हे बघा माझ्या पायाला काही नाही लागले. तशी ती दोघांचेही दर्शन घेण्यासाठी वाकून म्हणाली, नमस्कार करते हां आईसाहेब, नमस्कार करते आबासाहेब. आणि म्हणाली, आधी चहा आणते, प्रवासाने थकला असाल ना. तसे ते दोघे पण तिचा हात धरून दोघांच्या मध्ये बसवत म्हणाले, थकले आम्ही नाही तुम्हीच असाल, कारण घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतात तुम्ही, आम्ही नसताना. बसा आधी. आणखी हो हे सगळं तुमच्यासाठी आहे, पसंत करा आणि मग राहिलेल्या अस्मीसाठी. तसा शिवम पायरी खाली उतरून फक्त येतच होता आणि तो येऊन त्यांच्याकडे निसता पाहत होता आणि समोर येऊन बसला. आता हे दोघे त्याचे आईवडील होते, पण लाड हिचेच चालू होते. तो फक्त गालावर हात देऊन त्यांच्याकडे पाहत होता. तो म्हणाला, मला काही नाही आणले तुम्ही, सगळं तिलाच आणले का? तसं आबासाहेब म्हणाले, तुम्हाला काय हवे ते तुमचे तुम्ही आणा. आणि हो, हे आमच्या सुनबाईंसाठी आणले, आमच्या लक्ष्मी आहेत त्या, आणि त्यांचा पहिला दसरा आहे, कळलं? आणि हो, तुम्ही तुमचं कमावता ना, मग त्यांना नको का काही आमच्याकडून? तुम्ही तर आणालच, पण आमच्याकडून हवं आहे ना काहीतरी. तशा आईसाहेब म्हणाल्या, अहो त्यांना काही नाही लागत आहे हो, ते फक्त काय म्हणतायत माहिती आहे तुम्हाला? त्या म्हणाल्या, काय गं प्रिया, त्याला काय म्हणतात गं, सांग गं तू. तशी ती म्हणाली, अहो आईसाहेब काहीतरी जळतंय हो. नाही नाही, आता तर खूपच करपतंय. तसं तो म्हणाला, ए एकदा माझ्याकडे पाहून बोल बरं. तशी ती आईसाहेबांच्या मागे लपून म्हणाली, आईसाहेब मला नाही माहीत. तसे सगळे खूप हसले. तसा तो म्हणाला, थांबा तुला तर आता पाहतोच. तशी ती उठून पळायला लागली आणि शिवम तिच्या मागे लागला. आणि हे आईसाहेब आणि आबासाहेब त्यांना पाहून खूप हसत होते. तशी ती किचनमध्ये गेली. तसा शिवम पण गेला. आता चहा ठेवणारच होती, तसा तो तिचा हात पकडून ठेवत मागे घेतला, जर असा पिळला आणि म्हणाली, मी जळतोय का, मी जळतोय? ती म्हणाली, अहो हात सोडा ना, दुखतोय. तसं तिच्या केसांचा छानसा सुगंध त्याच्या मनाला भुरळ घालत होता. तसं तो तिच्या पाठीवर स्वतःच्या हाताने केस सावरत तिच्या गोऱ्या गोऱ्या मानेवर एक चावा करत म्हणाला, आता बोलणार का तसं? ती म्हणाली, हो बोलणार, म्हणणार, काय करणार? तसं त्यानं पुन्हा दुसऱ्या बाजूने तिला एक चावा घेतला. तशी ती म्हणाली, अहो दुखतंय ना, सोडा. तो परत म्हणाला, आता म्हणणार? तशी ती म्हणाली, नाही म्हणणार, आता सोडा. तसा तो सोडून देत बाजूला झाला. तशी ती चहाचे कप हातात घेऊन म्हणाली, जळकू राम कुठले. तसा तो म्हणला, ए थांब, तुला आता ना, आता नाही, संध्याकाळी बघतो. तशी ती म्हणाली. तशी ती त्याला वाकडं दाखवून म्हणाली, आता दाखवा ना, आता दाखवा बरं, आईसाहेब आणि आबासाहेबांनाच नाव सांगते. तो म्हणाला, हो आईसाहेब आणि आबासाहेबांची चमची तुला ना, जा पळ. तो असं म्हणाला.
तर बघूयात पुढील कहाणी पुढील भागामध्ये. जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, तुम्ही कहाणी बघताय पण सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केल्याशिवाय मला पुढची कहाणी इंटरेस्टिंग टाकता येत नाही. सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत ना, त्यामुळे मग इंटरेस्टिंग कहाणी कशी येईल? सबस्क्रायबर जास्त असल्यावर इंटरेस्टिंग कहाणी येणारच ना. तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.